हत्तीचा प्रवास होता आणि या ठिकाणी गेले. हे बघा, त्या हत्तीच्या सगळ्या शिवडी तोडून टाकल्या. हे कृत्य कोणी केलं असेल त्याच्यावर तुम्ही, मी नाही बोलू शकत, तुम्हीच बोलू शकता. हे बघा, हे एकविरा आईचं या ठिकाणी पाय तोडला आहे, हे पाय तोडलेलं आहे पहा.
बंद करायला लागले. पुढचं बंद करायला लागलं.
आणि
वेळ संपत आली.
हे हात तोडलेला आहे, बुद्धाच्या मूर्तीचा हात तोडलेला आहे.
थांबा ना झालं.
हे पहा, हे सुद्धा तोडलेलं आहे. आणि याच ठिकाणी इकडं इकडं फिरवा, याच ठिकाणी या गेटच्या मधीच या ठिकाणी हे इकडं इकडं दाखवा साहेब, एकविराईचं मंदिर बांधलेलं आहे. हे एकविराईचं मंदिर यशवंत येऊन केलेलं आहे. दरवाजात घर जसं काय भावकीच आहे अशी सारखी गोष्ट या ठिकाणी झाली आहे. हे बघा, या आईचा हात तोडलेला आहे. हे बघा, हे इकडे आणि या पद्धतीने या ठिकाणी
हात तोडला आहे, नाकावर ते कुठं तोडतात नाकाचं.
कॅमेरा चालूच असू द्या, चालू असू द्या.
चला.
हा, या ठिकाणी एका वीराच्या आईचं हे बघा, हे कुठं आहे, हे लेणी आहे, इथं लेणीच्या पुढे लावलेलं आहे. आणि या ठिकाणी मी Bhante Rahul Bodhi, हे बघा, हे अशोक सम्राटाचे स्तंभ. इकडे या, इकडे या, हे दाखवा. गेटच्या पुढे या ठिकाणी सेंदूर लावलेला आहे पहा. आणि हे असं हे अगोदरचं लेणी हे आहे प्रतीक. आणि या ठिकाणी इकडे बघा, हे इथं लेणी, हे लेणीला फिरवा, इकडे फिरवा, इकडे फिरवा. हे बघा, सम्राट अशोकाने काही छोटं बांधलं नाही, काही लोखंडाचं नाही, लाकडाचं नाही. तर या ठिकाणी हे बघा, हे बोर्ड दाखवा, हे झेंडे दाखवा. हे बघा, एकवीर आईचं ट्रस्टी बघा ते काय लावलं. आणि हे आई माऊली उदो उदो या ठिकाणी बोर्ड लावला आहे. हे लेणीचं ओट आहे, हे लेणीच्या पायथ्याशी इकडे बंद केलेलं आहे. हे इकडे लेणीचे दरवाजे आहेत, बुद्धाच्या मूर्ती आहेत. आणि या ठिकाणावरून हे इकडे पहा, हे बघा, हे एकवीराईचं मंदिर. आणि हे बुद्धाचं गेट होतं, हे बुद्धाचं गेट होतं, त्याच्यावर सुद्धा अतिक्रमण केलेलं आहे. मधून बुद्धाच्या लेणीला येणं जाणं होतं, परंतु बंद केलेलं आहे. वरचे सिंहाचे जे आज विजयस्तंभ म्हणतो, सम्राट अशोकाने चार सिंहाच्या सजीला सगळे सिंहाचे हे तोंड सुद्धा तोडलेली आहेत या ठिकाणी. या ठिकाणी इकडे येऊन पाहू शकता, याच्यावर हे चालू आहे. इकडे पहा, हे मोडून बांधकाम चालू केलं आहे. हे लेणीचं बुद्धाचं पहिलं हे आहे पिक्चर. त्याच्यामध्ये या ठिकाणाहून या हे सुद्धा या गेटमधून जात होते, परंतु इथं एकविरा ट्रस्टीवाल्यांनी या ठिकाणी हे विद्युतीकरण केलं. हे स्तंभ बघा, हे बघा, हे लेणीचं आहे. आणि हे सुद्धा एका महान वीराची अस्थि असू शकते. तुम्ही पाहू शकता, हे या पद्धतीने जेव्हा शिलालेख आहे त्याचं हे वाचू शकता तुम्ही. हे शिलालेख आहे, काय होते आहे आणि काय म्हणत या ठिकाणची.
हम्म, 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 हम्म.
आतमध्ये जाऊन पाहिलं.